तिला चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केल्याची शिक्षा. कॉलेजमधल्या प्रेयसीला प्रियकराकडून काठीने मारहाण. नात्यांमध्ये प्रेमासह रागावर नियंत्रणही ठेवता आलं पाहिजे. अनेकजण रागात समोरच्या व्यक्तीवर हात उचलतात, ज्यामुळे नातं अधिक कमकुवत होतं. सोशल मीडियावर कधी पालकांनी मुलांना मारहाण केल्याचे किंवा पती पत्नीमध्ये झालेल्या मारहाणीचे व्हिडिओ तुम्ही अनेकदा पाहिले असतील. पण आता समोर आलेल्या व्हिडिओतील एक तरुण त्याच्या प्रेयसीला मारहाण करताना दिसत आहे. आपण ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करतो त्या व्यक्तीने आपल्याबरोबर नेहमी आपल्या सुखदुःखात राहावं, आपली सगळी स्वप्न पूर्ण करावीत, आपली काळजी घ्यावी असं प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं. या सर्व इच्छा पूर्ण करणारा जोडीदार अनेक मुलींच्या नशिबात असतो, पण कधीकधी नात्यात काही कारणामुळे दुरावा निर्माण होतो. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं सुरू होतात आणि हळूहळू हेच भांडण हाणामारीपर्यंत पोहोचते. आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतही असंच काहीतरी पाहायला मिळत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका इमारतीचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी कॉलेजमधील प्रेयसी तिच्या प्रियकराला भेटायला येते. यावेळी दोघांमध्ये वाद होतो, ज्यावरून प्रियकर हातात काठी घेऊन प्रेयसीला मारहाण करतो. त्यानंतर तो तिला तिथून जायला सांगतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूप व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @MaharashtrianTopModels या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर आतापर्यंत लाखो व्ह्यूज आणि लाईक्स मिळाले आहेत. एकानं लिहिलंय, ज्याला प्रेम मिळतं त्याला जपता येत नाही. दुसऱ्यानं लिहिलंय, काय भावा, कधी त्या पोरीच्या बापानं हात उचलला नसेल रे. आणखी एकानं लिहिलंय, खरं प्रेम नेहमी चुकीच्या व्यक्तीवरच का होतं?